नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त इथे गरमागरम अळूची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होते. पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, इव्हन मसाले भातासोबत सुद्धा ही अळूची भाजी अतिशय सुंदर लागते चवीला. जरूर अशा पद्धतीने ही अळूची भाजी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर इथे साधारण पाच ते सहा मी अळूची पानं घेतली आहेत. तर सुरुवातीला ह्यांची देठं सुरुवातीला आपण काढून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने. तुम्हाला हवं असेल तर भाजीमध्ये चिरून ही देठं तुम्ही वापरू शकता, पण मी शक्यतो नाही वापरत. तुम्हाला हवं असेल तर वापरली तरीसुद्धा चालणार आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आता ही जी शीर असते की नाही, हे बघा अळूची, तर ही शीर सुरुवातीला काढून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने सर्व आता जी अळूची पानं आहेत त्याची सर्वांची शिरा मी इथे काढून घेतेय अशा पद्धतीने. हे बघा आता सर्व अळूच्या पानांच्या शिरा काढून झाल्या की आपल्याला ही पानं एकावरती एक लावून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. एकावरती एक ही पानं लावून घेतली. ही पानं सुरुवातीला मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर आणि ह्याचा एक आपल्याला अशा पद्धतीने रोल तयार करायचा. रोल तयार करून आपल्याला ही अळूची पानं बारीक बारीक अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहेत. हे बघा मस्त. आता अळूची पानं व्यवस्थित चिरून झाली. बघू शकाल इथे तुम्ही की इथे आता कुकरचं एक कुकर घेतलेला आहे मी. या कुकरमध्ये ही चिरून घेतलेली संपूर्ण पानं यामध्ये घालून घ्यायची. आता ही पानं घालून झाली की इथे साधारण एक छोटी वाटी भरून किंवा पाव वाटी इथे मी ओल्या नारळाचे काप घेतलेत ते घालूयात. याऐवजी सुक्या खोबऱ्याचे काप घातले तरीसुद्धा चालणार आहेत, पण ओल्या नारळाची चव अतिशय सुंदर लागते. त्यानंतर दोन टेबलस्पून यामध्ये मी कच्चे शेंगदाणे घातलेत. एक टेबलस्पून इथे मी हरभऱ्याची डाळ घातलेली आहे. आता हे सर्व मिक्स करायचं आणि मध्ये एक थोडीशी आपल्याला अशा पद्धतीने कॅव्हिटी तयार करून घ्यायची आहे. आता इथे एक मुळा मी असा चकत्यांच्या आकारामध्ये बारीक बारीक असा चिरून घेतलाय. तर ही मुळ्याची वाटी जी आहे ना ती आपल्याला मधोमध ठेवून घ्यायची आहे. आता जेवढं हवं असेल गरजेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि कुकरचं झाकण लावूयात आणि साधारण मीडियम आचेवरती दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर इथे कुकर गॅसवरती ठेवलं आणि दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊयात. तर इथे साधारण तीन शिट्ट्या करून घेतल्या. प्रेशर देखील रिलीज झालेला आहे. चेक करूयात आपण. छान व्यवस्थित आपला अळू शिजलेला आहे आणि हा मुळासुद्धा आपला व्यवस्थित इथे शिजवून तयार झाला आहे. आता ही मुळ्याची जी वाटी आहे ती बाजूला काढून घेऊयात. अळूच्या भाजीमध्ये अशा पद्धतीने मुळा घालून बघा, मुळ्याची चव अतिशय सुंदर उतरते.
आता ही वाटी आपण बाजूला काढून घेऊयात आणि इथे एक रवी घेतली आहे. रवीच्या साहाय्याने थोडीशी आपल्याला ही भाजी अशा पद्धतीने घोटून घ्यायची. हे बघा, आता घोटून झाली की यामध्ये साधारण आपल्याला दोन मोठे चमचे बेसन घालायचे. बेसन घातल्यामुळे ही भाजी एकसंध होण्यास अतिशय मदत होते. आता बेसन घालून झालं, परत एकदा एकजीव करून घ्यायचं आणि छान अशी ही भाजी आपल्याला घोटून घ्यायची आहे. थोडं थोडं यामध्ये पाणी घालायचं. तुम्हाला पात किती पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे भाजी, त्या हिशोबाने पाणी घालायचं आणि छान अशी घुसळवून घोटून ही भाजी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मस्त. आता ही भाजी व्यवस्थित अशी घोटून झालेली आहे. गॅसवरती एक पातेलं गरम होण्यासाठी ठेवलं. यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तेल घालायचे किंवा दोन पळी आपण ह्यामध्ये तेल घालून घेऊयात. तेल सुरुवातीला व्यवस्थित गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की एक चमचाभर यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरंसुद्धा छान फुललं की पाव चमचा हिंग घालायचा आणि हे जे मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे हे मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. मस्त खमंग फोडणी बसली आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार यामध्ये लाल तिखट घालायचं आणि साधारण एक चमचाभर यामध्ये गोडा मसाला घालायचा. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता हे सर्व एकजीव मिक्स करून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि यामध्ये आता मी चिंचेचा कोळ घालतीये. लिंबा एवढी चिंच पाण्यात भिजत घातलेली होती, संपूर्ण पिळून घेऊन त्याचं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार गूळ घालायचा आणि छान अशी मीडियम आचेवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, उकळवून घ्यायची आहे. तर बघू शकाल भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. पाच मिनटं झालेली आहेत, छान अशी उकळी आलेली आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित परत एकदा. वा, मस्त, अतिशय मस्त छान अशी खळखळून भाजीला उकळी आलेली आहे. आता ही भाजी थोडीशी आपल्याला दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकाल किती बेसनामुळे एकसंध ही भाजी इथे बनवून तयार होती आपली. जबरदस्त सुवास अतिशय सुंदर येतोय. ही अळूची भाजी अतिशय सुंदर लागते चवीला. तर बघू शकाल छान असा दाटसरपणा या भाजीला यायला सुरुवात झालेली आहे. आता भाजी व्यवस्थित शिजवून झाली की सगळ्यात शेवटी इथे आपल्याला हे जे आपण शिजवून घेतलेले मुळ्याचे काप आहेत ते घालून घेऊयात आणि गॅस संपूर्ण बंद करून घेऊयात. तर मस्त अशी आपली चटकदार इथे अळूची भाजी बनवून तयार झाली. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी पटकन सबस्क्राईब करा. भेटूयात, तोपर्यंत बाय.